हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर या रेसिपीसाठी पहा, इथे मी अर्धी वाटी बरोबर रवा घेतला आहे. आपल्याला रवा खूप जाड घ्यायची गरज नाही आहे, आपल्याला असा बारीकच रवा हवा आहे. जर रवा जाड असेल तर तुम्ही थोडासा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. ही रेसिपी आपण जी करतोय त्या रेसिपीमध्ये ना पाच जणांचं तरी पोट आरामात भरेल. नाश्त्यासाठी करतोय आपण ही रेसिपी, तर पाच जणांचं पोट आरामात भरणार आहे. फक्त अर्ध्या वाटी रव्यापासून पाच जणांचं पोट कसं भरेल ते पुढे पाहूया. ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे याचीसुद्धा मला गॅरंटी आहे, कारण की खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आवाज घसा थोडा बसलेला आहे त्यामुळे आवाज थोडा वेगळा येईल तुम्हाला. तर पहा, इथे मी आपल्याला आहे ना पाणी मोजून घ्यायचं आहे. जितका आपण रवा घेतला आहे ना तितक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पहा, मी अर्ध्या वाटी रव्यासाठी बरोबर अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण थोडं थोडं करून यामध्ये घालून घेऊ. आधी मी थोडं पाणी घालते आणि हे मिक्स करून घेते. तर पहा, अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे कसं गाठी होती नाही, तसं शक्यतो रवा आपला गरम वगैरे केलेला नाही आणि पाणीसुद्धा थंड आहे, त्यामुळे गाठी होणार नाही. तर इथे मी अशा पद्धतीने बघा रवा छान असा मिक्स करून घेतला पाण्यामध्ये. रेसिपी आहे ना अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे, अजिबात फसणार नाही. पहिल्या ट्रायलमध्ये तुमची रेसिपी परफेक्टच बनेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता पहा, हे ना छान असं आपण पाणी टाकून भिजवून ठेवलेलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवतो साईडला ठेवूया, फक्त पाच मिनिटासाठी ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पहा, मी काही बेसिक गोष्टी घेतलेल्या आहेत ज्या की आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी एक गाजर घेतले. भाज्यांमध्ये तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या इथे तुम्ही घेऊ शकता. गाजर असेल घ्या, नसेल नाही घेतलं तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही सिमला मिरची घेऊ शकता, बीटरूट असेल तुमच्याकडे, बीट असेल ते घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला हा पदार्थ खूप हेल्दी करायचा आहे, मुलांच्या टिफिनसाठी करायचा आहे किंवा जरी पाहुण्यांसाठी करायचा आहे, पण आपल्याला हा पदार्थ हेल्दी करायचा आहे. त्यासाठी आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या भाज्या इथे घ्यायच्या आहेत. आता मी ह्याची साल काढून घेते गाजरची आणि बटाट्याची, आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, मी गाजर, बटाटा ह्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर कांद्याची सुद्धा साल काढून कांदा धुवून घेतला आहे. कांद्याला बऱ्याचदा काजळी असते, शक्यतो कांदा धुवूनच वापरायचा. अशा प्रकारच्या बारीक किसणीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे. मोठ्या किसणीने किसलं तरी चालेल किंवा बारीक किसणीने असं किसलं तरीसुद्धा चालणार आहे. आता मी हे संपूर्ण गाजर आधी किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बरं, हा एक महत्त्वाची गोष्ट, आपण आज डोसा, इडली किंवा मग आप्पे वगैरे असे प्रकार नाही करतो. कदाचित तुम्ही हा पद्धतीने किंवा या पद्धतीने कधीच हा पदार्थ केला नसणार आहे. खूप जास्त वेगळी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर पहा इथे मी सगळे पदार्थ व्यवस्थित असे कट करून घेतलेत, जसं की गाजर किसून घेतले, बटाटा किसून घेऊन पाण्यात ठेवायचा आहे आपल्याला, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो सुद्धा पाण्यात ठेवलेला आहे. कांदा कट केला आहे, अर्धा टोमॅटो कट केला आहे. इतर कोणत्या भाज्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही कट करून ठेवू शकता. चला आता आपण पुढची कृती करूया. हे जरा वेळ साईडला ठेवूया आणि पुढची कृती करून घेऊया. तर इथे पहा आपले पाच एक मिनटं झालेले आहेत, भाज्या कट करण्यामध्ये पाच मिनटं गेलेले आहेत, त्यामुळे रवासुद्धा छान असा भिजला गेला आहे आणि मस्त फुललेला आहे. आता काय करायचं, ज्या वाटीने आपण हा रवा मोजून घेतला होता ना, बरोबर इथे त्याच वाटीने आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर पहा इथे मी बरोबर त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी एकदम हे पीठ घालून घेतलं. आपण आता हे थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया. यात पाणी घालायचं आहे, किती प्रमाणात घालायचं ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर इथे ना पहा मी त्याच वाटीने मोजून पाणी घेतलेलं आहे, बरोबर एक वाटी. हे संपूर्ण पाणी आपल्याला लागणार आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने गाठी न होऊन देताना मी हे छान असं मिक्स करून घेणार आहे. पाणी थोडं थोडं करून घातलं ना तुम्ही तर अजिबात ह्याच्या गाठी होणार नाहीत. तर पहा अशा पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेते. पाण्याचा तर आपण पूर्ण वापर करणार आहोत. तर हे मिक्स करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपण पुन्हा हे दोन मिनटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे पीठ आपलं छान भिजलं जाईल. आणि आपल्याला काय करायचं आहे आता, ज्या आपण कट करून ठेवलेल्या भाज्या होत्या ना त्या घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ही पुढची प्रोसेस करायची आहे जोपर्यंत आपलं पीठ भिजते. स्टेप बाय स्टेप दाखवते म्हणजे तुमचासुद्धा वेळ वाचणार आहे. तर पहा इथे मी एक वाटी घेतली आहे छोटीशी, यामध्ये मी थोडं गाजर घेणार, थोडं थोडंच घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा टोमॅटो घेऊया, त्याचबरोबर थोडा कांदा घेऊया. आता हे छान मोकळं करून घ्यायचं आहे आपल्याला कांदा असा. तुम्ही ज्या काही भाज्या घेणार आहेत त्या यामध्ये घ्यायच्या आहेत. फक्त जर सिमला मिरची असेल किंवा बटाटा असेल की जे पदार्थ पटकन शिजणार नाही ते आपल्याला असे सेपरेट नाही घ्यायचे. आता पहा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत थोडेसे, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर सोबतच आपण थोडंसं मीठसुद्धा यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर ना इथे पहा थोडीशी ना मी मिरे पावडर घेतली आहे, तीसुद्धा घालून घेऊया. जर मिरे पावडर नसेल, लाल तिखटाचा वापर केला तरी चालेल.
आता इथे रंग छान यावा त्यासाठी बघा मी इथे बेडगी मिरची पावडर घेतली आहे थोडीशी, ती घालून घेतली. हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. आपल्याला हे नंतर वापरायचे कधी कशासाठी ते पुढे समजेलच. तर पहा इथे मी हे असं मिक्स करून घेतलं. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची कृती करून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे आता, ह्या ज्या शिल्लक राहिलेल्या भाज्या आहेत ना त्या या भिजलेल्या पिठामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्यात आधी गाजर घातलं, टोमॅटो घालून घेऊया, त्याचबरोबर कांदासुद्धा आपल्याला इथे यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे पहा मी आहे ना बटाटा जो भिजत ठेवलेला त्यातलं पाणी काढून घेतलं आहे. छान असा ह्याचा जो किस आहे ना तो कडक झालेला आहे पाण्यात ठेवल्यामुळे. आता आपण हा बटाटा घालून घेऊया. बटाटा आवर्जून घाला, कारण बटाट्यामुळे ना आपल्या या पदार्थाला खूप छान टेस्ट येणार आहे. आता इथे बटाटा घातला की मी हे थोडंसं मिक्स करून घेते आधी. पहा आत्ताच दिसायला किती छान दिसायला लागलं हे पीठ आपलं. खूप जास्त हेल्दी होणार आहे आपली रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता तुम्हाला जर यामध्ये कोथिंबीर घालायची असेल तर नक्कीच तुम्ही घालू शकता, मी सुद्धा घालणार आहे. आता आधी मी हे मिक्स करून घेते आणि मग कोथिंबीर आता आपण ॲड करूया. तर पहा इथे मी कोथिंबीर घालून घेते. मला खात्री आहे ही रेसिपी आहे ना यापूर्वी तुम्ही कधीच केली नसणार आहे. अतिशय पौष्टिक आणि त्याचबरोबर करायला सोपीसुद्धा, लहान मुलांसाठी पौष्टिकसुद्धा, अगदी टिफिनसाठी सहज तुम्ही ही रेसिपी करू शकता. म्हणून स्टेप बाय स्टेप दाखवली आहे प्रत्येक गोष्ट. तर पहा हे मी सर्व छान असं मिक्स करून घेतलं की लगेच न विसरता सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे पहा चवीनुसार मीठ घातलं. बरं हे बॅटर म्हणाल ना तर अगदी परफेक्ट आहे. असंच आपल्याला बॅटर हवं आहे, घट्टही नको आहे पातळही नको आहे. म्हणून मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असं मोजून सांगितलं होतं की आपल्याला एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी पाणी घ्यायचं आहे, अर्ध्या वाटी रव्याला अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. आता तुम्ही प्रमाण वाटीने कोणत्याही ठेवू शकता, म्हणजे मोठी बारीक वाटी अशा पद्धतीने. इथे पहा मीठ घातल्यानंतर ना पांढरे तीळ घातले एक चमचाभर, ते सुद्धा छान मिक्स करून घेतले. आता त्यानंतर ना आपण यामध्ये ना अर्धा चमचा धना पावडर घालूया. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आता तुम्ही जर मोठ्यांसाठी करताय तिखट कमी घाला, लहानांसाठी करताय तिखट <laughs> तिखट कमी घालू शकता, मोठ्यांसाठी जास्त घाला. बेडगी मिरची पावडर घेतली इथे मी आणि थोडीशी अगदी हळद घ्यायची आपल्याला, अगदी थोडीशी, खूप जास्त हळद घालू नका, पदार्थाचा रंग खूप वेगळा येईल त्यासाठी. त्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपण मिरे पावडर घालूया आणि आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. हे सगळे मसाले आपल्या या पिठाला व्यवस्थित असे लागले गेले पाहिजे, त्यासाठी हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, कंटिन्यू हलवत अशा पद्धतीने. पहा अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. काही मसाले ॲड करायचे आहेत फक्त तुम्हाला पिठामध्ये आणि रव्यामध्ये, आवडीच्या भाज्या टाकायच्या आहेत आणि हा पदार्थ तयार करायचा आहे. बरं इडली किंवा उत्तप्पा, डोसा यातला काहीही प्रकार करत नाही होत आपण, काहीतरी वेगळंच करतोय, आप्पे बिप्पे काहीही नाही. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे पहा मस्त असं आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक फायनल गोष्ट घालायची आहे आणि हा पदार्थ करायला घ्यायचा आहे. तर आता इथे पहा मी इनो घालून घेणार आहे. तुम्ही इनोऐवजी सोडा वापरलात तरी चालेल. जर सोडा घालताय तर थोडा आधीच घाला, ज्यावेळेस आपण पीठ मिक्स करतोय त्यावेळेस. तर इथे पहा मी अर्धा चमचा जवळपास इनो घेणार आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण पॅकेट नाही वापरायचं आहे, अर्ध्या पॅकेटलाही कमी इथे इनो वापरायचा आहे. मी इथे अगदी थोडासा सोडा घालून घेतला आहे, सोडा नाही सॉरी इनो घालून घेतला आहे. यावरती फक्त एक चमचाभर आपण पाणी घालूया आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. पाणी घातलं ना की लगेचच हे पटापट मिक्स करायचं, म्हणजे मग ह्याला जाडी जी आहे ना ती खूप छान येणार आहे. त्यामुळे पहा अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं. चला आता मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. ज्यावेळेस आपल्याला इनो घालायचा आहे ना त्याच्या आधी पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, म्हणजे मग कसं आपल्याला पटापट गोष्टी पुढच्या करता येतील. तर इथे पहा आपला पॅन छान गरम झाला आहे. यावरती मी ना अगदी थोडंसं बटर घातलेलं आहे. तुम्ही बटरऐवजी इथे तेलाचासुद्धा वापर करू शकता. आपण हे बटर छान मेल्ट करून घेऊया. तर इथे पहा बटर मी छान असं मेल्ट करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं, हे जे बॅटर आहे ना हे थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना हे या पॅनवरती टाकून घ्यायचं अशा पद्धतीने. खूप जास्त मेहनत घ्यायची नाही आहे आपल्याला, अगदी सिंपल अशा पद्धतीने हे बॅटर टाकून घेतलं. थोडं पसरवून घेऊया, खूप जाड नको आहे पण अगदीच पातळही करायचं नाही आहे. तर पहा अशा पद्धतीने मी हे थोडं पसरवून घेतलं. आपण एक प्रकारचे धिरडे करतोय हे, कारण आपण हे गव्हाच्या पिठापासून करतोय. तर पहा हे बॅटर मी पसरवलं अशा पद्धतीने, कसं म्हणजे दिसायला सुद्धा छान गोल गरगरीत दिसेल. हे आपण थोडं आत ढकलूया. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि खालची बाजू कमीत कमी दोन मिनटं मंद आचेवर होऊन द्यायची. मंद म्हणजे अगदी मीडियम टू लो फ्लेमवर. यावरती मी झाकण ठेवून घेते आणि दोन मिनटं होऊन देते. तर पहा आपण ना झाकण काढूया. एक दीड मिनटं झालेले आहेत आणि मी इथे झाकण काढून घेतलं आहे. खरं तर ज्यावेळेस आपल्याला झाकण ठेवायच्या आधी आहे ना हे यावरती घालून घ्यायचं होतं, म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जातं. पण सकाळच्या घाईमध्ये कधी कधी काही गोष्टी राहून जातात, तशीच ही गोष्ट माझ्याकडनं राहून गेली. पण तुम्ही झाकण ठेवण्यापूर्वीच आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेल्या भाज्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत आणि जरा पसरवून घालायच्या, खूप अशा दाट नाही घालायच्या आहेत आपल्याला ह्या भाज्या. अशा पद्धतीने जरा पसरवून घालायच्या आहेत. आणि आता आपण चेक करूया आपली खालची बाजू झालेली आहे का. तर इथे पहा मी तुम्हाला दाखवते.
आपण हे पलटी करू शकतोय. तर पहा अशा पद्धतीने मी आता हे पलटी करून घेतलं. आता ह्याच्या ज्या भाज्या आहेत ना त्या थोड्याफार बाहेर निघू शकतात, कारण आपण सुरुवातीला टाकल्या नव्हत्या, पण आपल्याला सुरुवातीलाच भाज्या टाकायच्या आहेत ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता चला मी ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवते आणि एक दोन मिनटं होऊन देते. तर पहा इथे ना आपले आता जवळपास यावरती मी झाकण ठेवून घेते आणि दोन मिनटं होऊन देते. तर पहा आपण ना झाकण काढूया. एक दीड मिनटं झालेले आहेत आणि मी इथे झाकण काढून घेतले. खरं तर ज्यावेळेस आपल्याला झाकण ठेवायच्या आधी आहे ना हे यावरती घालून घ्यायचं होतं, म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जातं. पण सकाळच्या घाईमध्ये कधी कधी काही गोष्टी राहून जातात, तशीच ही गोष्ट माझ्याकडनं राहून गेली. पण तुम्ही झाकण ठेवण्यापूर्वीच आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेल्या भाज्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत आणि जरा पसरवून घालायच्या, खूप अशा दाट नाही घालायच्या आहेत आपल्याला ह्या भाज्या, अशा पद्धतीने जरा पसरवून घालायच्या आहेत. आणि आता आपण चेक करूया आपली खालची बाजू झालेली आहे का. तर इथे पहा मी तुम्हाला दाखवते, आपण हे पलटी करू शकतोय. तर पहा अशा पद्धतीने मी आता हे पलटी करून घेतलं. आता ह्याच्या ज्या भाज्या आहेत ना त्या थोड्याफार बाहेर निघू शकतात, कारण आपण सुरुवातीला टाकल्या नव्हत्या, पण आपल्याला सुरुवातीलाच भाज्या टाकायच्या आहेत ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता चला मी ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवते आणि एक दोन मिनटं होऊन देते. आता इथे दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि चेक करूया आपला हा जो पराठा आहे किंवा डोसा आहे किंवा इतर कोणताही तुम्ही ह्याला म्हणू शकता. तर हे बघा मस्त अशी खालची साईड झालेली आहे. आता मी दुसऱ्या साईडनी सुद्धा आहे ना अगदी थोडंसं होऊन देणार आहे. साईडनी मी थोडं तेल सोडते म्हणजे मस्त चमचमीत होईल. आणि अजून एक मी तुम्हाला आहे ना खरं तर भाजून दाखवते, म्हणजे मग तुमच्यासुद्धा लक्षात येईल की हे ज्यावेळेस चिटकून बसतं ना त्याला किती छान दिसतं सुद्धा आणि खूप मस्त होतं खरंच. मी नेहमी करते हा पदार्थ म्हणून आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि बहुतेक ह्या पदार्थाची आज काय मुहूर्त नव्हता की काय, तब्येत तर ठीक नाहीच आहे, पण लाईटसुद्धा गेली मध्येच, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा अंधार दिसत असेल तर प्लीज तेवढं ॲडजस्ट करून घ्या, पण पदार्थ कमाल आहे. तर इथे पहा मी गॅस आता थोडा वाढवला आहे आणि यावरती आपण ना थोडंसं बटर टाकून ते छान असं स्प्रेड करून घेऊया अशा पद्धतीने. जर बटर घालायचं नसेल तुम्हाला, तुम्ही फक्त तेलाचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. आणि आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यावरती चीजसुद्धा किसू शकता. आता मी यावरती नाही पण जो सेकंड डोसा करणार ना आपला किंवा जो सेकंड पराठा करणार त्यावरती चीज किसून घेणार आहे. अशा प्रकारचे धिरडे आहेत ना मुलांना जर टिफिनला दिले तर त्यांना खरंच खूप आवडतात आणि चीज वगैरे घातलं ना तर अजून त्यांच्या आवडीचा विषय होऊन जातो. तर पहा खालची साईडसुद्धा मस्त झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया एका जाळीच्या भांड्यावरती.
तर पहा इथे अशा पद्धतीने मी जाळीच्या भांड्यावरती हे काढून घेतलं, म्हणजे जी वाफ आहे ती खालच्या खाली निघून जाईल. आणि आपण आता दुसरा पराठा घालायला घेऊया किंवा दुसरं धिरडं घालायला घेऊया यावर. तर आता पहा यावरती मी पुन्हा आहे ना थोडंसं बटर टाकून घेते आणि या बटरसोबतच आहे ना मी आता थोडंसं तेलसुद्धा घालणार आहे. म्हणजे मग काय होईल, खालच्या साईडने आपला जो बेस आहे ना तो छान असा चटपटीत जरा होईल, छान चमचमीत होईल. त्यामुळे थोडंसं मी इथे तेलाचासुद्धा वापर केलेला आहे. पुन्हा हे बॅटर आपल्याला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना पॅनवरती अशा पद्धतीने घालून घ्यायचं. तर पहा अगदी या पद्धतीने मी हे बॅटर घालून घेते आहे. खूप जास्त जाड नाही आणि अगदी पातळही नाही, अशा पद्धतीने सेम हे बॅटर घालून घेतलं. आणि कधीही तुम्ही पहा, तुम्ही डोसे करा किंवा मग धिरडी करा, कोणताही ना पहिला पदार्थ ओके ओके होतो, पण सेकंड पदार्थ आहे ना तिथून पुढचा प्रत्येकच म्हणजे जो पराठा असतो किंवा धिरडी असतात अतिशय सुंदर होतात. तर इथे पहा मी अशा पद्धतीने आता यावरती असं हे लांब लांब स्प्रेड करून घेतलं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया फक्त दोन मिनिटासाठी. तर पहा जवळपास आता इथे दोन मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया हे झालंय की नाही. ते मस्त झालेलं आहे आणि ह्याला आता पलटी करायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता ह्याची दुसरी बाजूसुद्धा आहे ना छान होऊन देऊया. पहा एक दीड दोन मिनटं झालेली आहेत. आपण हे आता पलटी करून घेऊया. मस्त अशी खालची बाजू भाजली गेली आहे. आता आपल्याला आहे ना यावरती चीज किसून घ्यायचे. लाईट नसल्यामुळे तुम्हाला थोडा उजेड वेगळा दिसत असेल. तर पहा मी इथे ना अशा पद्धतीने चीज सगळीकडे किसून घेते. लहान मुलांना आहे ना चीज आवडतं, मग आपल्याला काहीतरी हेल्दी जर खायला घालायचं आहे तर थोडंसं चीज घातलं ना त्यावर तर ते आवडीने खातात. आता मी इथे चीज अशा पद्धतीने घालून घेतले. यावरती पुन्हा मी एक दोन मिनटासाठी फक्त झाकण ठेवते. दोन मिनटं नाही एवढी, फक्त एक मिनिटभर, म्हणजे चीज छान असं मेल्ट होईल आणि मग हे आपण काढून घेऊया. तर पहा इथे हे मस्त झालेलं आहे, चीजसुद्धा छान मेल्ट झाले आणि पहा लाईट आल्यामुळे लगेच किती फरक पडला आहे की नाही उजेडामध्ये. तर पहा मस्त झालेलं आहे आपलं हे. आता आपण हे काढून घेऊया एका जसं की मी मगाशी म्हटलं की जाळीवाल्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलं. अप्रतिम होतात, खरंच नक्की करून पहा. यापूर्वी कधी ही रेसिपी केली का ते सुद्धा कमेंट करून कळवा. मुलांना जर अशा पद्धतीने तुम्ही दिलत ना खरंच मुलं खूप खुश होणार आहेत आणि तुम्ही सुद्धा खुश होणार आहे, कारण की तुमच्या मुलांनी भरपूर प्रमाणात भाज्या खाल्लेल्या असणार आहेत. ही रेसिपी करून पहा, अप्रतिम होते. खूप डिटेलमध्ये मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरं चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.